महाराष्ट्रातील कारंजा लाड येथे वैदर्भीय चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने राज्यस्तरीय सेवाप्रती पुरस्कार सोहळा पार पडला. महाराष्ट्रातील सत्तावीस जिल्ह्यातील सेवकांना या सोहळ्यात पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यामधील विशेष मंगलाताई गर्दे यांना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्याचा बहुमान. बुलढाणा सामाजिक कार्यात अपूर्व योगदान देणाऱ्या सौ. मंगला सुभाष गर्दे यांना वैद्यनाथ नाथ चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने प्रतिष्ठित महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आले आहे. त्यांच्या उल्लेखनीय सामाजिक कार्याची दखल घेत हा मानाचा पुरस्कार देण्यात आला आहे. हा भव्य सोहळा तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता गोविंद भवन, कारंजा लाड, जिल्हा वाशिम येथे आयोजित करण्यात आला आहे. यावेळी राज्यमंत्री तसेच इतर मान्यवर उपस्थित राहून पुरस्कार प्रदान करण्यात आले. सौ. मंगला गर्दे यांना यापूर्वीही विविध सामाजिक उपक्रमांमध्ये मोलाचे योगदान दिल्याबद्दल अनेक मान सन्मान मिळाले आहेत. हा पुरस्कार त्यांच्या कार्याचा उचित गौरव ठरला आहे. वैद्यनाथ नाथ चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने संस्थापक सचिव एकनाथ पवार यांनी मंगलाताई गर्दे यांना खूप खूप शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच या सोहळ्यासाठी सर्व हितचिंतकांनी या कार्यक्रमात खूप मोठ्या संख्येने
अकोला, अकोला.